नमस्कार, आज आपण सर्वात सोप्या पद्धतीने हिवाळा स्पेशल एकदम पौष्टिक असे डिंक आणि मिक्स ड्रायफ्रूटच्या लाडूची रेसिपी बघणार आहोत. अगदी महिनाभर आरामात टिकले जातील आणि एकदम मऊसूत झटपट अशी लाडूची रेसिपी आहे. तर तुम्ही बघू शकता लाडू एकदम पटपट असे बांधले जातात, ते जास्त जोर लावायची गरज येत नाहीये. मस्त असे लाडू बनलेले आहेत. एक फोडूनही दाखवते तुम्हाला, एकदम मऊ असे झालेले आहे. तर सर्वात पहिलं निर्मला रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर एक अशी मोठी कढई घेतलेली आहे जाडबुडाची अशी, गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आहे. एक चमचा तूप घेतलेला आहे आणि अडीचशे ग्रॅम खारीक बी काढून एकदम अशी थोडीशी वाळवून तुपामध्ये चांगली तीन ते चार मिनटं अशी भाजून घेतलेली आहे. खारीक भाजून झालेली आहे, प्लेटमध्ये काढून घेऊया आणि गॅस मध्यम आचेवरच ठेवायचा आहे. खारीक भाजत असताना आता गॅस फुल करून घ्यायचा आहे, डिंक तळायचा आहे. तर इथे दोन चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. तूप गरम झालं की असा थोडा थोडा डिंक घालून डिंक चांगला तळून घ्यायचा. इथे साजूक तुपाऐवजी तुम्ही तेलाचाही वापर करून घेऊ शकता. तर हे बघा, थोडा थोडा करून मी डिंक चांगला असा तळून घेतलेला आहे. प्लेटमध्ये काढून घेऊया आणि सर्व डिंक याच पद्धतीने आपण तळून घेऊया. तर डिंक मी इथे शंभर ग्रॅम घेतलेला आहे. शंभर ग्रॅम डिंकासाठी दोन चमचे तूप भरपूर झालेलं आहे. तर हे बघा, सर्व डिंक मी इथे तळून घेतलेला आहे. आता उरलेल्या तुपामध्ये आपण ड्रायफ्रूट्स तळून घेऊया. तर शंभर ग्रॅम बदाम, शंभर ग्रॅम काजू आणि पन्नास ग्रॅम पिस्ता घेतलेला आहे. काजूचा पूर्णपणे असा रंग बदलेपर्यंत तुपामध्ये चांगले हे ड्रायफ्रूट्स तळून घ्यायचे. हे बघा, एकदम लालसर नाही करायचे, तुम्हाला दाखवते. थोडासा असा काजूचा रंग बदलला की ड्रायफ्रूट्स तुपामधून काढून घ्यायचे. तर हे बघा, छान असे हे तळून झालेले आहे. प्लेटमध्ये काढून घेऊया. सर्व ड्रायफ्रूट्स मी एकत्रच तळून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर एक एक काजू, बदाम, पिस्ता असं तुम्ही तळून घेऊ शकता. तर हे बघा, ते छान असे ड्रायफ्रूट्स तळून प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. आता राहिलेल्या तुपामध्ये खोबरं आपण भाजून घेऊया. तर खोबरं मी दोनशे ग्रॅम घेतलेलं आहे. एकदम बारीक असं किसून घ्यायचं आहे आणि चांगलं खमंग असं खोबरं भाजून घ्यायचं, एकसारखं असं हलवून. तर आता असा रंग बदललेला दिसतो कारण तुपामुळे डिंक तळून घेतलेला ड्रायफ्रूट्स त्याचा थोडासा तुपाचा रंग बदललेला आहे त्यामुळे. पण हे बघा, एकसारखं असं हलवून आपल्याला खोबऱ्याचा थोडासा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचे. गॅस आता मी कमी आचेवर ठेवलेला आहे खोबरं भाजत असताना आणि ते छान असं खोबरं भाजून झालेलं आहे. प्लेटमध्ये काढून घेऊया.
तर इथे तुम्ही हे खोबरं कापून मिक्सरला असं बारीक वाटून घेऊ शकता. मी किसून घेतलेलं आहे. तर चला इथे खोबरं पण छान असं भाजून झालेलं आहे. आता त्याच कढईमध्ये आपल्याला मखाना भाजून घ्यायचा आहे. मखाना इथे मी पन्नास ग्रॅम घेतलेला आहे आणि याला जरा वेळ लागला जातो भाजायला, चांगला एकदम कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. गॅस कमी आचेवर ठेवून मखाना चार ते पाच मिनटं मी चांगला असा भाजून घेतलेला आहे. तर चला आता इथे हा भाजून झालेला आहे, प्लेटमध्ये काढून घेऊया. सर्व साहित्य एकदम व्यवस्थित भाजून तळून घ्यायचं आहे, म्हणजे लाडू आपले महिनाभर तरी चांगले टिकले जातात आणि चवीलाही खूप छान लागले जातात. एक मोठा चमचा खसखस घेतलेले आहे. एक ते दीड मिनिट चांगली भाजून घ्यायची, रंग बदलेपर्यंत. प्लेटमध्ये खसखस काढून घेतलेली आहे आणि आता तुम्हाला दाखवते ते डिंक आता थंड झालेलं आहे सर्व. मखाना पण अगदी सगळं थंड झाल्यानंतर मिक्सरला एकदम बारीक पावडर करून घ्यायची. तर हे बघा, खारीकची पावडर करून घेते तोपर्यंत इथे मी एक मोठं भांडं घ्यायचं आहे, परात किंवा मोठं भांडं घ्यायचं आहे आणि पहिलं खोबरं जे भाजून घेतलं ते यामध्ये घेऊन बारीक हातानेच असं कुस्करून घ्यायचं आहे. मिक्सरला बारीक वाटून नाही घेतलेलं मी. हे बघा, छान असं मी बारीक करून घेतले खोबरं. आता यात खारीक जी मिक्सरला बारीक वाटून घेतलेली आहे, चालू बंद मिक्सर करून एकदम बारीक अशी पावडर करून घ्यायची. तर खारीकची पावडर करून घेतली, लगेचच मखाना बारीक वाटून घेतलेला आहे आणि ड्रायफ्रूटचीही जाडसर अशी पूड करून घेतली एकदम. हे बघा, आणि डिंकही चालू बंद मिक्सर करून थोडासा जाडसरच असा वाटून घेतलेला आहे. एक चमचा जायफळ विलायची पावडर अशी आणि थोडीशी सुंठ पण घातलेली आहे. अशी बारीक पावडर करून यात एकत्र करून व्यवस्थित हे सर्व साहित्य एकत्र करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, भरपूर असं झालेलं आहे, थोडं थोडं एकत्र करून, आणि लाडूही भरपूर बनले जातात याचे. चला आता व्यवस्थित एकत्र झाले, पाक बनवून घेऊया. तर पाक बनवण्यासाठी अडीचशे ग्रॅम गूळ घेतलेला आहे मी आणि इथे तूप घेतलेलं आहे दोन मोठे चमचे. जवळजवळ मी दोनशे ग्रॅम तूप वापरलेलं आहे लाडू बनवण्यासाठी. तर हे बघा, तूप चांगलं गरम झालं की यामध्ये आपल्याला गूळ बारीक एकदम सुरीने असा कापून घेतलेला घालून घ्यायचा आहे. हे बघा, थोडासा काळा आणि थोडासा कमी पडला होता म्हणून दुसरा असा पिवळा जो रंग येतो तो गूळ मी एकत्र करून घेतलेला आहे. आणि आता एकसारखा असा हलवून घ्यायचं. गॅस मध्यम आचेवर ठेवलेला आहे. हा पाक बनवायला जास्त वेळ लागला जात नाही, लगेच बनला जातो, लक्ष ठेवायला लागते फक्त. एकसारखा असा हलवून घ्यायचं. हे बघा, दोन मिनिटांनंतर अगदी असा एवढा तुपामध्ये तो मिक्स होऊन जातो. आणि आता एकसारखा असा हलवून आपल्याला एकदम तुपामध्ये गूळ विरघळून घ्यायचा आहे चांगला असा. एक उकळ आणायची फक्त, म्हणजे पाक तयार होतो. तर हे बघा, चार ते पाच मिनिटांमध्ये हा पाक तयार झालेला आहे. साईडला तुम्ही बघू शकता एक उकळ आल्यासारखं झालेलं आहे आणि गूळ पण तुपामध्ये पूर्णपणे विरघळलेला आहे. चला गॅस बंद करूया. पाक तयार आहे. तयार केलेल्या मिश्रणामध्ये आपल्याला हा पाक घालून घ्यायचा आहे आता गरम असतानाच लगेचच. तर हे बघा, त्यासाठी सर्व साहित्य आधीच एकत्र करून मिक्स करून घ्यायचं, म्हणजे पाक तयार झाला की लगेच या मिश्रणामध्ये घालून घ्यायचा आहे. गरम असताना ठेवायचा नाही तसाच. तर आता हे उलथणीने किंवा चमच्याने असं व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. हात लावायचा नाही, खूप गरम असतं. तर सर्व व्यवस्थित एकत्र करून घेतल्यानंतरच आपल्याला हे मिश्रण गरम असतानाच लाडू बांधून घ्यायचे. जर थंड झालं तर लाडू लगेच असे वळले जात नाही, गरम गरम कसे पटकन होतात लाडू. तर हे बघा, छान असं एकत्र करून घेतलेलं आहे पाक वगैरे, तुम्ही बघू शकता. आता हा पाक गरम करत असताना भरपूर गरम आहे, पण हाताला असा चटका न बसेल असं वाटलं की मगच हात लावून घ्यायचा आहे. आता इथे थोडासा गरमच आहे, पण हाताने व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं हे साहित्य सगळं. पाक असा सगळा असा व्यवस्थित लावून झाल्यानंतर लाडू बांधून घ्यायचे. तर चला आता हे व्यवस्थित एकत्र आहे, लाडू वळून घेऊया. तर खूप पटकन दहा ते पंधरा मिनिटांमध्ये सर्व लाडू बांधून झालेले आहे, जास्त वेळ लागलेला नाही. तुम्ही बघू शकता मस्त असा लाडू तयार आहे. जास्त जोर लावायची गरज येत नाही, लगेच गरम असताना असे लाडू बांधले जातात. दुसराही दाखवते. आणि याच पद्धतीने आता आपण सर्व लाडू बनवून घेऊया. जवळजवळ एवढ्या मिश्रणाचे आपले तीस एक तरी लाडू बनलेले आहेत, महिनाभर तरी मस्त असे हेल्दी लाडू तयार होतात. तुम्हाला दाखवते किती मस्त पटकन तयार झालेला आहे आणि जरा मोठ्या साईजचे मी बांधून घेतलेले आहे. चला इथे लाडू तयार आहे मस्त असे. आणि एक फोडूनही दाखवते तुम्हाला, खूप मऊ पण असे झालेले आहे. रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि या पद्धतीने लाडू नक्की बनवून बघा. धन्यवाद माझी ही पूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल.